मच्छीमार समाज आहे म्हणून त्यासोबत आम्ही मच्छी खाणारे पण मच्छीमारच आहोत शेतकरी आहे आतापर्यंत इतक्या वर्षाचा अनुभव आहे की वायवड बंदराविषयी मच्छीमार समाजाच्या शेतकरी समाजाच्या खूप तीव्र भावना त्या इतक्या वर्षापासून राहिलेल्या आहेत कुठलाही प्रकल्प किंवा प्रोजेक्ट होत असताना जनभावना ही अत्यंत महत्वाची भाव असते याआधीही या सर्व गावांमध्ये नांदगावमध्ये एक बंदर येऊ पाहत होत परंतु त्यावेळेला समाजाच्या भावना स्थानिक भूमिपुत्रांच्या एखादा प्रोजेक्ट आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये यायचा प्रयत्न करतो त्यावेळेला पूर्वीचा जो इतिहास आहे अत्यंत कठोर असल्यामुळे आज तारापूर एमआयडीसी सारखी जेव्हा वसाहत स्थापन झाली चाळीस पन्नास वर्षांपूर्वी तेव्हा इथले शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना वाटत होत की हे एम आय डी सी असल्यामुळे आमच्या स्थानिकांना रोजगार मिळेल स्थानिकांनी खूप मोठ्या अंतरकरणाने त्यावेळेला एम आय डी सी ला सहकार्य केलं परंतु या एमआयडीसी मध्ये एम आय डी सीमुळे आज किती स्थानिकांना रोजगार मिळाला आणि त्यांच्या हाताला किती काम मिळालं म्हणजे मच्छीमार बांधव असतील शेतकरी बांधव असतील हे सर्वांनाच माहिती आहे आणि आज अजूनही लोकांना आंदोलनं करावी लागतात या सी मध्ये आपल्याला ज्ञान मिळण्याकरता त्यामुळे स्थानिकांची भावना हा सर्वात महत्वाचा बाब आहे जे काही आम्ही वृत्तपत्रातून वाचलं त्यावेळेला आपल्या मच्छीमारच्या सोसायटी असतील किंवा त्यांचे नेते मंडळी असतील त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे ज्यावेळेला या बाबतीमध्ये विनंती केली की जनसुनावणी बाबतीमध्ये आपल्या अधिकाऱ्यांनी कुठलाही परिपूर्ण अहवाल किंवा कुठलाही परिपूर्ण रिपोर्ट हा मच्छिमार परमांडाला दिलेला नाही त्यामुळे ही जनसुनावणी पुढे ढकलावी त्यामुळे मी किंवा सर्वारा बोलू बोलू शेतकरी समाज त्यांची जी भावना आहे या भावनेचा आजर आपण केलाच पाहिजे कारण शेवटी जेव्हा आपण शासन एखादी गोष्ट लोकांसमोर आणतो त्यावेळेला आपण लोकांसमोर घेत असतो की यामुळे आहे हा बघा तर काय परत होणार आहे परंतु जो आपण हा जर स्थानिकांच्या जीवावर उठणार असेल त्या जनभावनेचा आधार हा शंभर टक्के झाला पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि कुठल्याही प्रकल्पाच्या बाबतीमध्ये स्थानिकांच्या सोबत शंभर टक्के कुठल्याही भूमिकेने आम्ही सोबत आहोत त्यामुळे आपल्या अध्यक्षांनी जिल्हाधिकारी महोदयांनी जे अध्यक्ष आहेत यांनी आपल्या ह्या हजारो जमल्या मच्छीमार शेतकरी कारण मी म्हटलं तसं मच्छीमार आपण सर्वच आहोत कारण आमच्या पोटात जर मच्छी गेली नाही तर आम्हाला जेवण जात नाही आम्ही मच्छी मारत आहोत आम्ही सर्व स्थानिक भूमिपुत्र म्हणून या सर्वांच्या भावनेचा आधार व्हावा आणि त्या अनुषंगाने निर्णय व्हावा स्थानिकांच्या भूमिकेच्या विरोध कुठलाही निर्णय होऊ नये हे माझं स्पष्ट मत मी आपल्याकडे या निमित्ताने आहे धन्यवाद